विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात सुरू असताना आज अकोले विधानसभा मतदारसंघातून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत असलेले डॉक्टर किरण लहामटे हे महायुतीकडून अकोला तालुका विधानसभा मतदारसंघात निवडणुकीला सामोरे जात आहे. आज त्यांच्या प्रचारार्थ Dhananjay Munde यांनी राजूर या ठिकाणी सभा गाजवली आहे.
निवडून येतो.
डॉक्टर किरण लहामटे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन Dhananjay Munde यांनी राजूरकर मतदारांना केले आहे.
लहामटे साहेबांना वाटतं की मी इथं आल्यावर तुम्ही मोठ्या मतानं विजय होता, पण तुम्हाला माहित नाही, मलाही असं वाटतं की मी तुमच्या प्रचार केल्यावर मी परळीतून निवडून येतो. आता हा जो विश्वास आहे तो विश्वास आम्ही जे बघतोय ते इथं बसलेल्या मायबाप जनतेकडे बघून, आणि हा विश्वास येणाऱ्या 20 तारखेला वोटिंग मशीनवर 2 नंबरला माननीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांचं नाव आहे, चिन्ह आहे घड्याळ, त्याच्या समोरचं बटन दाबा. 4000 दिलेत, मागच्या वेळेस 52,000 मतांनी विजय झाले होते, 57,000. ऐतिहासिक विजय करा. जे दादांना शब्द दिलाय त्याच्यापेक्षा जास्त निधी देण्याचा शब्द मी दादांच्या वतीनं पुन्हा एकदा इथं देतो. ऐतिहासिक विजयाला आपण सगळेजण शिक्कामोर्तब करा, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद.
सभा संपल्यानंतर स्टेजवर डॉक्टर किरण लहामटे हे कार्यकर्त्यांसमेत आपल्या विजयाची शाश्वती असल्याने थेट नृत्याचा ठेका धरत कार्यकर्त्यांसमवेत आनंद लुटताना बघायला मिळाले आहे. कार्यकर्त्यांनी डॉक्टर किरण लहामटे यांना खांद्यावर उचलून घेत ठेका धरल्याचं बघायला मिळालं आहे.
साऱ्या जनतेचा कैवारी, दिन दुबळ्याला उद्धारी, तालुक्याच्या विकासासाठी दिनरात मेहनत करी. साऱ्या जनतेचा कैवारी, दिन दुबळ्याला उद्धारी, तालुक्याच्या विकासासाठी दिनरात मेहनत करी. जनसेवेचा वसा घेतला तो पुढे सुरू ठेवणार, जनसेवेचा वसा घेतला तो पुढे सुरू ठेवणार, तो पुढे सुरू ठेवणार. किरण लहामटे साहेब, किरण लहामटे साहेब पुन्हा आमदार होणार. किरण लहामटे साहेब पुन्हा आमदार होणार.